नमस्कार दर्शकांनो, मी रोहन. आज आपण आलो आहोत पंढरपूर विठ्ठल मंदिर परिसरातील जनतेचा कौल कोणाच्या बाजूने आहे, येणाऱ्या भाविकांच्या मनातील सरकार कोणाच्या कोणाचं यावं, भावी आमदार कोण असेल याबद्दलची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. चला तर पाहूयात जनतेच्या मनातील कौल कोणाच्या बाजूने आहे. नमस्कार मावशी, कोणतं गाव आपलं?
पंढरपूर.
सध्या आता आमदार कोण व्हायला पाहिजे? तुमच्या मनात भावी आमदार कोण आहे?
आता काय, आता त्यांच्या नशिबानं त्यांनी करणार ना.
बरं, तुम्हाला लाडकी बहिणीचे पैसे भेटलेत का?
हो, भेटले.
मग सरकार कोण झालं पाहिजे?
आपलाच आला पाहिजे.
आपलं म्हणजे कोणाचं, महाविकास आघाडी का महायुतीचं?
मला नाही ना कळत सर, मी अडाणी आहे.
काँग्रेस, भाजप. आता भाजपने तुम्हाला ला लाडकी बहीण योजनेत तुम्हाला
दिलेत. हा, आम्हाला काय येणार हो, आम्ही आण
लाडकी बहीण योजनेत तुम्हाला पैसे भेटलेत, भाजपने पैसे दिलेत, तुमचं मत भाजपलाच.
हा. बाजरी.
बरं,
चिक्कोडी.
कर्नाटक.
हां, कर्नाटक.
बरं, दर्शन झालं का?
दर्शन नाही अजून, गर्दी लई आहे फुल.
गर्दी जास्त आहे.
हां, मग आता ते प्रदक्षिणा घालता घालणार मग दोन तास सोडत नाहीत म्हणून.
बरं बरं, प्रदक्षिणा करून दर्शन घेतून जायचं आहे.
मग आता हां, ह्याला आळंदीला जायचं आहे.
ठीक आहे ठीक आहे.
अरे काय बोलायचं, मी इथलेच आहे.
कोणतं गाव? पंढरपूर.
हो.
बरं, कोण निवडून येईल? हवा कोणाची आहे?
हा हा हवा एकनाथ शिंदेचे.
eknath shinde.
काय
बरं, कसं एकनाथ शिंदेच काम आहे.
हवा त्यांच्या. हं.
बरं, लाडकी बहीण योजना पैसे मिळाल्यामुळं
काय नाही मिळालं आम्हाला, नाही भेटलं.
नाही भेटलं. बरं, मग आमदार कोण व्हावं आता?
आमदार काय सांगू शकत नाही.
हां, बरं, सांगायचं ना, गुपचूप मतदान करायचं.
गपचूप म्हणा करू कोणाचं तर.
बरं, चालेल. कोणतं गाव मामा?
फलटण.
फलटण.
हां.
सध्या सरकार कोण झालं पाहिजे? महाविकास आघाडी, महायुती?
महायुती.
महायुती. बरं, महायुतीच का?
नाही, असं लोकांचा फायदा झाला पाहिजे त्यासाठी.
तुम्ही शेतकरी आहात का?
हो, शेतकरी हा.
मग आता जसं महाविकास आघाडीने जाहीर केलं की आम्ही कर्जमाफी तुमची करणार आहे, त्यानंतर महायुतीने जाहीर केलं आम्ही सुद्धा कर्जमाफी करू.
बर.
मग सरकार यांचं होतं, यांनी आजपर्यंत कर्जमाफी शेतकऱ्यांचं का केली नाही? शेतकऱ्यांच्या मा जे आता शेतकरी म्हणते आमच्या मालाला हमी भाव भेटत नाही.
पण हां,
मग
बरोबर आहे त्यांचं, पण अ, जसे दिवस बदलतील त्यानुसार बदल केला पाहिजे.
बरं, लोक असे म्हणतात की सध्या महागाई खूप वाढलेली आहे, त्याबद्दल काय तुम्ही सांगू शकता?
हो. महागाई वाढलेले स्थिर भाव, धान्याचे स्थिर भाव ते करणार आहेत ना, कायम करणार आहेत.
बरं, म्हणजे आता निवडून आल्यानंतर करणार आहेत, आजपर्यंत काय केलेलं नाही.
विश हा विश्वास ठेवायचा त्यांच्यावर, कुठंतरी विश्वास ठेवला पाहिजे.
बरं, म्हणजे विश्वास ठेवून त्याचं मतदान करायचं. बरं, तुमच्या भागात को आमदार कोण होईल?
हा.
आमदार अ, कोणते आपले दीपक चव्हाण, फलटण.
बर, कोणतं गाव मामा आपलं?
आमचं शाहूवाडीत पन्हाळा.
पन्हाळा, कोल्हापूर.
हां, कोल्हापूर.
बर, सरकार कोण झालं पाहिजे, महाविकास आघाडी का महायुतीचं?
आता तसं म्हणलं महाविकास आघाडी सरकार यायला पाहिजे.
बर, महाविकास आघाडीच का?
का म्हणजे आता महागाई इकडं पंधराशे रुपये दिल्यासारखं करायचं, लाडकी बहीण म्हणून काढायचं, कुठं ते दोन हजार रुपये मोदीचं द्यायचं, आणि इकडे डबल तिबल गॅस सिलेंडर हे डबल तिबल महागाई वाढवायची, जी एस टी वा एक एक वाढवायची.
बरं, म्हणजे सरकार बदललं पाहिजे,
स्थिर हा स्थिर त्यांचं हे काहीच नाही. शेतकऱ्या भावाला द- ह्याला पिकाला हमीभाव नाही आणि हे दिल्यावर नुसतं दाखवायचं.
हमी भाव नाही. बरं, मग तुमचं एकंदरीत मत आहे की महाविकास आघाडी आली पाहिजे.
महाविकास आघाडी आली.
मामा, आपलं गाव होतं?
आमचं तेच गाव आहे, शेवाडी तालुका, कोल्हापूर जिल्हा.
बर, सरकार कोण झालं पाहिजे?
आम्हाला हे सरकार नकोच आहे.
बर, भाजप नको तुम्हाला?
म्हणजे ह्यांनी काय भाजप नकोच आहे बघा. भाजप म्हणजे ह्या महाराष्ट्रात पाक जायलाच पाहिजे पाक. ह्या महाराष्ट्रात तरी तरी भाजपने सगळी आता वाट लावली आहे मला जरा. म्हणजे सगळी फोडाफोडाशिवाय नाव हेच नाही काय.
बरं, म्हणजे कुठं तर मतदार बंधू नाराज आहेत.
हो, नाराज एकदम लई नाराज आहेत.
बरं, म्हणजे महाविकास आघाडी आली पाहिजे.
हो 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 हां.
नमस्कार, कोणतं गाव आपलं?
इथलंच आहे पंढरपूर.
पंढरपूर.
होय.
बरं, हवा कोण आहे सध्या, आमदार कोण आलं पाहिजे?
काँग्रेस यायला पाहिजे.
बरं, काँग्रेसचे भालके यायला पाहिजेत.
हम्म.
विद्यमान आमदार काय काम नाहीत का आपल्या भागामध्ये?
हम्म?
विद्यमान आमदार आवताडेंचे काय काम नाहीत का?
आहे म्हणजे एवढं काही दिसून येत नाही पण.
कामं दिसून आली नाहीत.
नाही आले अजून.
कोणाच पाहिजे, महाविकास आघाडी का महायुतीचं?
म्हणजे भाजप काँग्रेस.
भाजप का काँग्रेसचं?
काँग्रेस यायला पाहिजे पण भाजप.
महाविकास आघाडी आली पाहिजे.
हां, भाजपने सगळं महागाई वाढवून सोडले ना.
बरं, महागाई वाढल्यामुळे तुमचं मत मत आहे की काँग्रेस rashtrawadi आली पाहिजे.
काँग्रेस यायला पाहिजे. होय.
ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे काही मतदार बंधू आहेत जे वारकरी आहेत, लोकल आहेत. नमस्कार मावशी,
नमस्कार दादा.
कुठलं गाव आपलं?
आम्ही काय अनगरचे आहे.
अनगरचे. बरं, आपलं सरकार कोण झालं पाहिजे, महाविकास आघाडी का महायुतीचं?
मावळ. सरकार कोणी बी येऊ द्या, पण स्वस्तात करायला पाहिजे. एवढं महाग लय केलेलं आहे.
महागाई वाढलेली आहे.
महाग सगळं वाढवून टाकलेलं आहे. पगार देता म्हणून सगळं वाढवून टाकायचे नाही, पण कमी करायला पाहिजे. एवढं भाव नाही द्यायला पाहिजे. पण गोरगरीब असते, कळायला पाहिजे ना. गोरगरीब लोक कसं खावं कसं नाही.
बरं, आता चालू जे सरकार त्यांनी आपलं तुम्हाला पी एम किसान योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे.
हा, मग ते लाडकी बहीण आहे ना, पण ते करू द्या. पण कसं असतो माग एवढं नाही वाढवायला पाहिजे. पण कसं जास्त वाढवून ठेवले तर गरीब लोकांनी काय करावं एवढा.
बरं, तुमचं अनगर आता मोहोळमध्ये येते, मोहोळ.
मोहोळमध्ये राजन पाटलाचं गाव आहे.
बरं, मग तुमचं काय मत आहे, आमदार कोण झाला पाहिजे तुमच्या मोहोळमधून?
आमदार पण कोणी बी येऊ द्या, कोणी बी पक्ष येऊ द्या, आम्हाला सगळं सारोग्य आहे. पण कमी एवढा सगळं व्यवस्थित करायला पाहिजे.
मग सर्वसामान्य जनतेचं म्हणणं आहे की महागाई कमी झाली पाहिजे.
महागाई कमी करायला पाहिजे.
मग आमदार कोणी होऊ, सरकार कोणच येऊ.
कोणी येऊ द्या, ते आपल्याला काय देणं घेणं नाही. आपल्या आमदार म्हटलं तर सगळं सारखीच आहे.
बरं बरं, चालतं, ठीक आहे. कोणतं गाव आजी?
आमचं गाव सोना आंबा.
बरं, सरकार कोण झालं पाहिजे, भाजपाचं का काँग्रेसचं?
बरं, लाडकी बहिणीचे पैसे भेटले तुम्हाला?
मला नाही तर येत, मला पगार आहे.
बरं, तुमच्या घरच्यांना, सुनेला वगैरे?
घरच्या घरच्याला येते तर घरच्याला येते.
बरं, मग सरकार चांगलं आहे का भाजपचं?
होय, चांगलं आहे.
पंजाब पाहिजे का कमळ पाहिजे? कमळ आलं पाहिजे. बरं, कमळच का? का लाडकी बहीण योजना दिल्यामुळं?
बहिणीच्या लाडक्या बहिणी त्यांना आले ना, आम्हाला काय दिलंय म्हाताऱ्याला?
तुम्हाला कुठली योजना भेटली नाही का मग?
आम्हाला कशाची आवाज ना, शेतकऱ्याला आवाज ना नाही काही. शेतकऱ्याने अशीच आवता हाणायचं का?
बरं, शेतकरी कष्ट करतो पण त्याला त्या म-
शेतकऱ्याला मग मराठ्याच्या पोराला काहीच नग का?
बरं, मराठा आरक्षण मिळलं पाहिजे.
मग मराठ्याला काही पाहिजे ना ऍडमिशन. लेकरांनी काय करायचं आमच्या मराठ्याचे? आम्ही मराठा आहे.
बरं, मग सरकार कोणाचं चांगलं आहे मग?
नगर जिल्हा, नगर जिल्हा आहे.
भाजप चांगलं आहे का?
भाजप हाय चांगलं, पण त्याने शेतकऱ्याला काही द्यावा ना. शेतकऱ्याला काही दिलं नाही त्यांनी, काहीच नाही. नुसतं लाडक्या बहिणीला लाडक्या बहिणीला केलं. आमच्या पोरीला आले लाडक्या बहिणीला, आम्ही नाही म्हणत नाही सुनायला, आम्हाला नाही काही.
बर बर हां.
पण ते शेतकरी, शेतकऱ्याने काय करायचं आता?
शेतकऱ्यांचं काहीतरी भले केलं पाहिजे,
मग कापूस नाही, भाव नाही कापसाला.
आम्ही दिला पाहिजे.
बयाला तीनशे रुपये रोज, पंधरा रुपये किलो याचायला कापसाला रोज. काय करायचं शेतकऱ्यांनी? गोणी महाग, खत महाग, औषध महाग. काय करायचं शेतकऱ्या?
महागाई खूप वाढलेली आहे
मग महागाई वाढलेली आणि त्यात परवडलं का शेतकऱ्याला शेती? पाऊस नाही औंदा पोटभर, विहिरीला पाणी नाही.
सर.
शेतकऱ्याला दिलं नाही त्यांनी, फक्त शेतकरी खाली उठवला.
बर बर बर,
मरा.
नमस्कार.
कोणतं गाव आपलं?
कवटाळे.
दर्शन झालं का आता?
दर्शन झालं.
बरं, कसं वाटतं दर्शन झाल्यानंतर?
एक नंबर दर्शन. ही प हो, प्रसन्न वाटतंय.
प्रसन्न वाटतंय का? बरं, स- पंढरपूरमध्ये सगळं व्यवस्था आहे का व्यवस्थित?
हो, व्यवस्थित आहे.
समितीची जी काही योजना चांगल्या आहेत का?
चांगल्या योजना झाल्या.
बरं, तर हे प्रश्न चालू आहे की पंढरपूरच्या इथं आसपास कॉर्डर झालं पाहिजे, आसपासची दुकानं जे आहेत ते सगळं काढून ते मोकळा स्पेस झाला पाहिजे, त्याबद्दल काय?
हा, पाहिजे ना, तसं करायला पाहिजे.
बरं, भाविकांची गर्दी होते, त्यांची गैरव्यवस्था होऊन सगळं झालं पाहिजे,
भाविकांची गर्दी. हा, गैरव्यवस्था होऊ नये ना, त्यासाठी आपल्या गा पंढरपूरनं ती विकास आराखड्यात ती घालून व्यवस्थित झालं पाहिजे, झाला पाहिजे.
आराखडा विकास झाला पाहिजे. ठीक आहे, नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव आपलं?
म बार्शी तालुका.
बार्शी तालुका.
हां,
बरं, तुमच्या बार्शीमध्ये कोण होईल आमदार?
आमदार पहिले राजाभाऊ आहेत.
बरं, आता तेच व्हायला पाहिजे, बदलून यायला पाहिजेत?
आता बदल होतो का नाही आपल्याला कोणाला मतदार कौल कसा देणार हे सांगते.
सध्या चर्चा काय आहे लोकांमध्ये?
दोन्हीची बी चर्चा चालू आहे. आता कोण नेमकं कोणत्या पार्ट्यात जास्त वजन पडेल तीच निवडून येणार आहे.
बरं, सरकार कोणाला पाहिजे, महाविकास आघाडी का महायुतीचं?
सरकार सरकार को ही चांगलं, ही भाजपसुद्धा चांगलं आहे, पण सध्या शेतकऱ्याची माती झाली. अडोतीसशे आणि चार हजार रुपये सोयाबीनला भाव आहे. आज मातीमोल साडेतीनशे आणि तीनशे रुपये, सहा हजार रुपयानं मी सोयाबीन आम्ही काढले स्वतः एकरी.
म्हणजे मजुरांची का म- पगार जास्त होतोय.
मज मजुराची आणि उत्पन्नाची लेवलच सा सापडत नाही. सहा आणि सात हजार रुपये होता मागं, त्यावेळेला नाही. आता चार हजार रुपयावर नुसता बांधील भाव जाहीर केला. कशाला हेडिंग लावलं का एस टीला बोर्ड लावलं असेल? अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपये जाहीर केला कशाला? अस्तित्वात आहे किती?
बरं, तेवढं भेटत नाही.
अशी फसवी करायची नाही.
असं फसवं शेतकऱ्याला करायचं नाही.
शेतकऱ्याचं कर्ज आता सरकार करतो म्हणतंय.
करते करतील तेव्हा कोणी बी दोघं म्हणते करतील तेव्हा होईल तेव्हा खरं, पण आज पिकविलेल्या मालाचा घामाचा दाम नाही, घामाचा दाम नाही.
बरोबर आहे. जे कष्ट करतो त्याप्रमाणे तुम्हाला पैसे मिळत नाहीत,
आम्हाला आयतं पैसे नको पाहिजे, घामाचा दाम द्यावा फक्त,
कष्टाचे पैसे पाहिजेत. बरोबर आहे.
असं आमचं मत आहे. घामाचा दाम द्यावा.
ठीक आहे, ठीक.
आम्हाला वाटतंय लेकराला आरक्षण मिळावं आमच्या लाडक्या बहिणीच्या.
बरं, मराठा आरक्षण मिळलं पाहिजे.
थोड्या पैशाला काय करायचं आम्हाला लाडक्या बहिणीच्या तरी मुलांना आमचं आरक्षण मिळालं पाहिजे,
पाठीमागून का लाडकी बहीणच होती का आतापर्यंत जन्माला?
बरं, भवि मुलांचं जे भवि भवितव्य भविष्य आहे त्यासाठी आरक्षण मिळलं पाहिजे.
भवितव्य घडलं पाहिजे. हा हा असं वाटतंय आम्हाला.
मग आता म- महाविकास आघाडी म्हणते की आमच्या सरकारला तुम्हाला आम्ही आरक्षण देऊ.
दिलं दिलं पाहिजे तसं निम्मं अर्ध नको आम्हाला, आमचं पूर्ण पूर्णपणे मिळालं पाहिजे एवढंच म्हणणं आहे आमचं, दुसरं काय नाही.
बरं, पूर्णपणे ठीक आहे. तर लोकांना अशा ब- जनतेच्या मनामध्ये आलं आहे की मराठा आरक्षण मिळलं पाहिजे, त्यांच्या मुलांना कुठं नोकरी संधी मिळाली पाहिजे. नमस्कार, कोणतं गाव आपलं?
नमस्कार. सांगली.
सांगली. सध्या काय तुमचं सांगलीमध्ये कोणाचं वार आहे, हवा कोणाच्या बाजूने आहे?
हवा तशी म्हणला तर अ, त्यांनी ईडीच्या चौकशीसाठी अ, काँग्रेस पक्षात दोन उभा केलेले आहेत.
बर
एक पृथ्वीराज बाबा आणि जयश्रीताई पाटील.
बर
का की ह्याने ईडी लावून यांना उभा करून तिथं भाजपचे सीट निवडून आणण्यासाठी हे प्रयत्न करतात.
बरं, मग सरकार कोणाचं पाहिजे, महाविकास आघाडी का महायुतीचं?
महाविकास आघाडी.
बर, महाविकास आघाडीच का?
का की स- गोरगरिबासनी सरकार ही ब म्हणजे खाली बघलं हे कर केलं जाते.
शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभा राहणारा प- पक्ष म्हणजे sharad pawar गट आहे.
सरकार आहे sharad pawar गट.
बरं, जसं की आपण पहिलं ऐकलं sharad pawarने अं, भरपूर अं, बहात्तर हजार कोटी त्यांनी कर्जमाफी केली होती. तर ही असं सरकारने काय अजून केली, पण ठराविक प्रमाणात केली, त्याला वेगवेगळ्या अटी लावल्या, सरसकट कर्- कर्जमाफी केलेली नाही, त्यामुळे जनता नाराज आहे.
हो, केली होती. केले नाही. नाराज आहे. आणि तसा गरी गो- गोरगरिबांचा काही फायदा नाही, इंडस्ट्रीजवाल्यांचाच फायदा आहे.
म्हणजे व्यापार लोक, बिझनेस लोकांचा फायदा झालेला आहे.
बी जे पीचे सरकार गोरगरिबांचं नाही आहे, हे इंडस्ट्रीजवाल्यांचं आहे.
बरं,
गोरगरिबांसाठी म्हणलं तर sharad pawar गटच.
ठीक आहे, ठीक. नमस्कार, कोणतं गाव आपलं?
नमस्कार. बीड.
बीड.
हां,
काय तुमच्या बीडमध्ये वा- हवा कोण आहे सध्या?
आमचे योगेश क्षीरसागर.
बरं, सरकार कोण झालं पाहिजे?
मा महायुतीचं.
महायुती आलं पाहिजे.
हां, चांगले आहेत एकदम, नंबर एक, नंबर एक योजना आहेत.
कसं आहे महायुतीची योजना, कशा प्रकारे आहेत काय? शेतकऱ्यांची कर्जमाफी त्यांनी काय केलेली नाही.
केलेली आहे ना.
नाही, पण जे सरसकट करतो म्हणले होते, मोदींनी भाषा सांगितली की ज्यावेळेस आम्ही निवडून येऊ, आमचं सरकार येईल, त्यावेळेस आम्ही सर्व पूर्णपणे कर्जमाफी करणार.
हां, कोरडवाहू क्षेत्रातली सगळी कर्जमाफी झालेली आहे.
बरं, तुमच्या भागात झालेलं आहे का?
हां, पूर्ण कर्जमाफी झालेली आहे.
त्याचा फायदा झालेला आहे.
फायदा झालेला आहे.
ठीक आहे, एकूण मग स- सरकार आहे महायुती आलं पाहिजे.
महायुतीच्या यायला पाहिजे.
नमस्कार, कोणतं गाव आहे आपलं?
आमचं बारामती.
बारामती.
हा,
बरं सर, बारामती कशी हवा आहे मग आता?
sharad pawarच
बरं, यु युगेंद्र पवार निवडून येतील.
येतील,
बरं, सरकार पण त्यांचं आलं पाहिजे.
यायला पाहिजे.
sharad pawar पाठीमागे तुमचं म्हणजे काय, sharad pawarच का?
sharad pawar माणूस चांगला आहे.
बर, शेतकऱ्यांचा हित जाणणारा जाणता राजा आहे.
हो, राजा
मग एकूण तुमचं मत आहे महाविकास आघाडी आले पाहिजे.
आली पाहिजे.
बोलताय का?
बोलता लो लोक नमस्कार.
लोकल इथलाच आहे मी, लोकल आहे. नमस्कार.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभामध्ये हवा कोणाची आहे?
हवा भारतीय जनता पार्टी आहे,
बर, आवताड्यांच्या बाजूने कौल जनता देईल का?
शंभर टक्के देणार आहे.
बर, समोर त्यां
माझे आमदार परिचारक साहेबांची ताकद आवताडे साहेबांच्या मागं उभे असल्यामुळं शंभर टक्के समाधान आवताडे आमदार होणार आहेत, यात तीळ मात्र सुद्धा शंका नाही आहे.
बरं, मग परिचारकांना तिकीट दिलं नाही याच्याबद्दल काय नाराजी वगैरे काय?
काय नाही, प पक्ष योग्य ठिकाणी परिचारक मालकांना संधी देणार आहे. तसं पक्ष नेतृत्वाने आम्हाला आश्वस्त केलेलं आहे.
समोर तगडे उमेदवार आहेत, भालके आहेत, अनिल सावंत आहेत, मनसेकडून दिलीप धोत्रे आहेत, तर त्यांचा काय फरक पडणार नाही का मतदारसंघामध्ये?
याचं किंचितही फरक पडणार नाही आहे, कारण गेल्या तीन वर्षामध्ये आमदार समाधान दादांनी अनेक चांगली कामं केलेली आहेत. आमदार प्रशांत मालकांनी अनेक प्रकारचा निधी
पंढरपूरमध्ये आणलेलं आहे.
पंढरपूरमध्ये आणलेला आहे, अनेक विकास कामं केलेली आहेत. विकास कामाच्या जोरावरच आम्ही भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते लोकांमध्ये जातोय, मतं मागतोय आणि आम्हाला निश्चित विश्वास आहे की आम्ही चांगल्या मताधिक्यानं निवडून येऊ.
बरं, आता हे पंढरपूरचं आपलं अं, मंदिर परिसर आहे, याच्यामध्ये कॉरिडॉरचा विषय चालू आहे, त्याच्याबद्दल काय बोलू शकता?
कॉरिडॉरबद्दल पक्ष नेतृत्व योग्य भूमिका घेणार आहे. आमदार प्रशांत मालक परिचारक आणि समाधान दादा यांनी कॉरिडॉरला विरोध दर्शवलेला आहे, हे आपल्याला सर्वश्रुत आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये योग्य नेतृ निर्णय नेतृत्व घेणार घेणार आहे, विश्वास आहे.
नमस्कार, कोणतं गाव आपलं?
करमाळा.
बरं, दर्शन झालं का?
झालं की इथं माझे गोंगडे जातील तिकडे.
असं असं करून घेत नाही. हां,
हा, करमाळा.
काय म्हणताय सध्या आता सरकार कोण झालं पाहिजे?
आमच्या इकडे तुतारी, sharad pawar तुतारी, नारायणबाबा पाटील
बर, शरदचंद्र पवारकडे कोण हो म्हणजे शरद? बर, की तू तरी वाजवणार.
तुतारी आमच्या. तुतारी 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 म्हणायचं मग.
बर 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 बोलताय.
रामकृष्ण हरीन तुतारी.
बर बर नमस्कार, कोणतं गाव आपलं?
नमस्कार. इंदापूर.
इंदापूर. काय सर, इंदापूरमध्ये वारं कोणाचं आहे?
भरणे. भरणे मामाचं वार आहे.
भरणेमामाचं वारं आहे. बरं, अजितदादा पवारकडून भरणेमामा उभारले आहेत.
हो.
सरकार कोण झालं पाहिजे, महायुती का महाविकास आघाडी?
महायुती.
बरं, लाडकी बहिणी पैसे तुम्हाला भेटलेले आहेत?
नाही, आम्हाला संजय गांधीचे चालू आहेत.
बस, संजय गांधी नियंत्रण तुम्ही चालू आहे, पण एकूण जे योजना चालू केले आहेत ते चांगले आहे का?
हम्म.
मा माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना?
चांगली आहे, चांगली आहे.
बर,
हम्म.
चांगली लाडकी
चांगली आहे, हो.
पैसे पा महिन्याला मिळायला बोला.
बोलता आजी, कोणतं गाव आपलं?
इंदापूर.
इंदापूर. लाडकी बहीण पैसे भेटले का?
हो.
बर, कशा योजना कशी वाटली तुम्हाला?
चांगली.
शिंदे सरकारने योजना आणली चांगली आहे का?
शिंदे सरकार एक नंबर.
बर, मग आता निवडणूक कोणाला द्यायचं?
बघू आता, अजून विचार केला नाही.
विचार करायचा असं सुद्धा. तुम्हाला भेटले का लाडकी बहीण पैसे?
लाडकी
बर, मग आता निवडून कोणाला आणायचं?
भाजप सरकार झालं पाहिजे परत. भाजप.
बर, बाई सरकार अजून पुन्हा परत आलं पाहिजे.
तुतारी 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 आली पाहिजे पुन्हा.
तुतारी.
शरदराव पवार, इंदापूर.
कोणतं गाव आपलं? बर, तुतारीकडून तुम्ही.
तुतारी हा सुतारी वाजणार.
बर,
पवार साहेब,
पवार साहेबांना मतदान करायचं.
हा पवार साहेबांना मतदान करायचं.
अशा प्रकारे मित्रांनो, विविध जनतेच्या विविध प्र प्रतिक्रिया आपण पाहिल्या आहोत. अजून सुद्धा बरेच अ, लांबून गावाले लोक आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मामा, इकडे बघा. नमस्कार, कोणतं गाव आपलं?
नमस्कार माऊली. शिरोर, शिरोर, आळंद तालुका, जिल्हा गुलबर्गा.
बर, सरकार कोण झालं पाहिजे, महाविकास आघाडी का महायुतीचं?
आम्ही आमच्याकडे हे नाही आहे नाही आमच्याकडं.
पंढरपूरमध्ये आलाय, कसं वाटतं पंढरपूर आलं?
एक नंबर वाटतं, एक नंबर.
दर्शन झालं का?
झालं दर्शन माऊली.
सोयी सुविधा कशा सगळ्या इथल्या अ, आसपासच्या समितीच्या?
चांगले आहे ती सुविधा, समितीची सुविधा एक नंबर आहे तिथं.
चांगलं आहे.
हा.
नमस्कार. हां, नांदेड.
कोणतं गाव आपलं? नांदेड.
हां.
सरकार कोण झालं पाहिजे, भाजप का काँग्रेसचं?
आता काय सांगावं आपण?
बर, जी लाडकी बहीण योजना काढली भाजपनी, चांगली आहे का?
हां हां हो.
तुम्हाला कोणती योजना बे- ल- लाभ आहे?
आम्हाला लाडकीचं नाही आहे.
बर,
हां हां आम आम्ही कोणचीच ला घेतली नाही अजून काही योजने नाही घेतली.
योजना कोणतीच लाभ झालेला नाही. बरं, पंढरपूर आला, कसं वाटतं पंढरपूर आल्यानंतर?
पंढरपूर आल्यावर खूप स्वर्गात गेल्यासारखं वाटायला लागलं.
बरं, दर्शन झालं?
दर्शन झालं, पायावर झालं, देवाची कृपा.
पदस्पर्श करून दर्शन झालं?
हो, पदस्पर्शन झालं, खूप छान.